आता तुम्हाला एक रिअल स्टोरी सांगतो. माझ्या एका फॉलोअरने मला मेसेज केलेला की दादा, माझं वजन खूप आहे, मला वजन कमी करायचं आहे. त्याला मी प्रॉपर डाएट प्लॅन आणि वर्कआउट सांगितले. त्यांनी जवळजवळ 6 महिन्यात 9 किलो वजन कमी केलं. तर मित्रा, कसं आहेस? रोज 12 तास काम, ऑफिस, ड्युटी, डिलेवरी, दुकान, काय ना काय आपल्याला काम आहे. त्यामुळे आपलं शरीराला वेळच मिळत नाही. वेळ नाही म्हणून शरीर बिघडून द्यायचं का? आज मी तुला जे काही असे 10 मिनटं फक्त वर्कआउट सांगणार आहे ते तू कर. त्यामुळे तुझं शरीर हलवेल, तुझा मेटाबॉलिझम वाढवेल आणि तुझा माइंडसेट बदलवेल. फक्त 10 मिनटं स्वतःसाठी कर. टाईम कमी आहे पण शरीर तुझंच आहे. चल मग करूया फक्त 10 मिनटं वर्कआउट. मित्रा, तुला हे मी फक्त 4 ते 5च वर्कआउट सांगितले, ते फक्त तू 30 सेकंद कर रोज. अजून पुढे दाखवतो, फक्त ये 30 सेकंद कर. तू दिवसभर टेबल किंवा एका खुर्चीवर बसून काम करतो, त्यामुळे तुझं शरीर बनणार नाही. त्यासाठी तुला प्रॉपर डाएट प्लॅन पाहिजे असेल. तुम्हाला जर डाएट प्लॅन पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवेन. तू दुसऱ्यांसाठी 12 तास देतो, पण आता स्वतःसाठी फक्त 10 मिनटं दे. तुझं नाही शरीर बदललं तर सांग, मी तुला अजून भारीवाला देईन. आता तुम्हाला एक रिअल स्टोरी सांगतो. माझ्या एका फॉलोअरने मला मेसेज केलेला की दादा, माझं वजन खूप आहे, मला वजन कमी करायचं आहे. त्याला मी प्रॉपर डाएट प्लॅन आणि वर्कआउट सांगितले. त्यांनी जवळजवळ 6 महिन्यात 9 किलो वजन कमी केलं.
खाऊ खाऊ नाही हो 9 किलो वजन करण्याचे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांनी कन्सिस्टन्सी ठेवली, त्यामुळे आज त्यांनी 6 महिन्यात 9 किलो वजन कमी केले. तुम्ही पण ठेवा, तुम्ही पण फिट राहा. रोज 12 तास दुसऱ्यांसाठी देतो, पण आता स्वतःसाठी 10 मिनिटं दे. तुला मी जे वर्कआउट केले सांगितले ते फक्त तू 30 सेकंद कर, तुझं नक्की इम्प्रुव्हमेंट दिसेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की मला पुढची व्हिडिओ कशावर बनवायची आहे. आणि ही व्हिडिओ त्या मित्राला नक्की पाठवा जो रोज म्हणतो तुला भाऊ वेळच नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.